मंचावर उपस्थित माझे गुरुवर्य, मी ज्यांना गुरु मानतो असे मगदुम सर, मंडळाचे अध्यक्ष रवींद्र नारकर, कार्याध्यक्ष मिलिंद शिर्के, सचिव सुनील सुर्वे आणि सगळी खऱ्या अर्थाने कार्यकर्ते मंडळी, संस्थेचे अध्यक्ष माननीय सुरेश नारकर, कोलते सर, चंद्रकांत कोलते साहेब, श्यामशेठ गांगण, श्री पात्रे, श्री साठे, आपण सर्व मित्रमैत्रिणींनो, आता विद्यार्थी नाही आहेत ना म्हणून मित्रमैत्रिणी असं म्हटलं. आयुष्याची सार्थकता मोठ्यात मोठी काय असू शकते ती माझी जी कल्पना आहे त्याच्याही पलीकडे झालंय असं मला वाटतंय. एवढी मोठी कल्पना मी आत्तापर्यंत कधी केली नव्हती की एवढं आपल्याला प्रेम मिळेल, एवढा आपला सत्कार होईल असं वाटलं नव्हतं. म्हणजे एका जत तालुक्यातल्या दुष्काळी भागातल्या खेड्यातल्या एका मुलाला मुंबईमधल्या छत्रपती शिवाजी नाट्य मंदिरामध्ये त्यांचा गुणगौरव सत्कार व्हावा हे खरंच आयुष्यातली खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे असं मी नक्की मानतो. आणि यात माझं कर्तृत्व काहीही नाही असं मला वाटतं. खरं तर हा मी विलक्षण सं संकोच झाला माझ्या मनामध्ये की आपण असं एवढं काय केलंय की एवढा मोठा सत्कार आपला व्हावा असं मला वाटतं. ते सगळं आपलं प्रेम आहे. आपण सर्वांनी खूप प्रेमळपणे आपुलकीनं आस्थेने हे केलंय असं मला वाटतं. या सगळ्याचे खरे मानकरी आहेत माझ्या उजव्या बाजूला असलेले मगदुम सर. याचं कारण असं की मी जेव्हा पहिल्यांदा मूरमध्ये आलो विचारायला की इथं जागा आहे का म्हणून, तेव्हा पहिल्यांदा भेटलेली व्यक्ती आहेत एक भाई कोलते, आणि भाई कोलतेनी ज्यांना बोलून घेतलं ते मगदुम सर. आणि त्यांनी माझा इंटरव्ह्यू घेतला, म्हणजे फक्त माझं मार्कलिस्ट बघितलं आणि म्हणाले या तुम्ही, आणि मी आठ दिवसांनी हजर झालो. आणि अक्षरशः या गावाने विलक्षण प्रेम माझ्यावर केलं. म्हणजे उदय कोलतेच्या आईने मला जेवायला घातलं, वासूच्या घरातून मला दूध येत होतं, या घरातल्या गावातल्या माऊलींनी जेवायला घातलं, एखाद्या मुलाला वाढवावं असं मला वाढवलं या गावाने. आणि म्हणून मी जेव्हा एक वर्ष बी एड करायला गेलो होतो, बी एड केल्यानंतर एका गावामध्ये हेडमास्तर झालो होतो. पण नंतर मगदूम सरांनी परत शिरोळे सरांना माझ्या घरी पाठवलं की सरांना घेऊन या. आणि माझ्या गावापासून वीस किलोमीटर अंतरावरती मुख्याध्यापक असलेलो मी ते सोडलं आणि इकडे आलो. या गावाला जितकं निसर्गाने समृद्ध केले, श्रीमंत केले, त्यापेक्षा काकणभर सरस इथल्या माणसांची मनं श्रीमंत आहेत. आणि त्यामुळं या गावावरती असे गाव गावामध्ये असे शिक्षक या ठिकाणी होऊन गेले, जसे मगदूम सर आहेत, एडी मगदूम सर आहेत, अशा अनेकांनी या ठिकाणी खूप खस्ता खाल्ल्यात आणि खूप ही शाळा उभी केली आहे.
जे काही केलंय त्याच्यामध्ये माझा वाटा फार कमी आहे, कारण जे काही करावं असं वाटलं त्या त्या प्रत्येक वेळेला संस्थेने सहकार्य केलं, त्या त्या प्रत्येक काळातले जे अध्यक्ष असतील, प्रत्येक काळातले सगळी संस्थाचालक मंडळी असतील त्यांनी सहकार्य केलं, त्यांनी प्रेरणा दिली. सहकारी शिक्षक होते, मुख्याध्यापक होते. जे काही करावं असं वाटलं, जे काही नवीन उपक्रम करावं असे वाटले, ते सगळे उपक्रम हे या सगळ्यांच्या सहकार्यातून, सहकार्यांच्या प्रेरणेतून झाले आणि त्यामुळं हा सदोतीस वर्षाचा प्रवास हा अत्यंत आनंददायी झाला. काहीतरी केल्याचं समाधान हे जे मिळायला लागतं आणि त्यामुळं पुन्हा प्रेरणा मिळते, पुन्हा उर्मी मिळते आणि माणूस पुन्हा कधी करायला लागतो. हे सगळं या गावाचं, आपल्या सगळ्यांचं श्रेय आहे असं मला वाटतं. हा जो सत्कार आहे हा माझ्या कर्तृत्वाचा सत्कार नसून आपण सर्वांनी केलेल्या प्रेमाचा सत्कार आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं. माझे विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी त्यांचे खरोखर मनापासून आभार मानतो. मला खूप मोठं, मी आहे त्याच्यापेक्षा खूप मोठं केलं असं मी मानतो. तर या सर्वांचे आभार मानतो, आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपापल्या क्षेत्रामध्ये आपण सर्वांनी असंच खूप छान काम करावं. माझी विद्यार्थ्यांनी आपल्या शाळेत जशी आता काळजी घेत आहे तशी खूप काळजी घ्यावी आणि शाळेला मोठं करण्यासाठी असंच प्रयत्न करावेत अशी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो. एक वाटतं खरं सांगायचं तर मी केलंय त्याच्या एक हजार पटीने तुम्ही मला दिले आज. आणि आता असं वाटतं की पुढचा जन्म जर मिळाला तर मला मूर गावात मिळावा, म्हणजे परत रिटायर झाल्यानंतर सोडून जावं लागणार नाही आणि तो शिक्षक म्हणून मिळावा. पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द संपवतो.